प्रिन्सही तोच आणि कोट्यवधींचा माऊलीही तोच बाभुळगाव ते बॉलिवूड असा आहे ज्याचा प्रवास आर्किटेक्ट ऍक्टर टेलिव्हिजन प्रेझेंटर फिल्म मेकर प्रत्येक मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य करणारा तो आहे बिग बॉस स्वागत करूया रितेश देशमुख यांचं रितेश मनापासून स्वागत आहे आपलं लय भारी प्रोमो लय भारी एंट्री आता उत्सुकता आहे ती तुमच्या होस्टिंगची तुम्ही किती आणि कसे एक्साइटेड आहात सर्वप्रथम वेळात वेळ काढून आपण सर्व इथे आलात त्याबद्दल मी तुमचा अत्यंत अत्यंत आभारी आहे आणि एवढं सुंदर इंट्रोडक्शन मला वीस वर्षात कधीच मिळालं नाही त्यासाठी मी तुमचा आभारी आहे खरं म्हणजे बिग बॉसचा मी प्रचंड मोठा फॅन आहे या फॉर्मॅटचा या शोचा आणि आज ही संधी मला दिल्याबद्दल मी कलर्स टी व्हीचे आभार मानतो आणि मी प्रचंड एक्सायटेड आहे कारण हा माझा आवडता फॉर्मॅट आहे अतिशय एंटरटेनिंग आहे इमोशनल आहे आणि कुठेतरी मला वाटतं की प्रेक्षक म्हणून तुम्ही जुडलेलं असता प्रत्येक गोष्टी ज्या ज्या गोष्टी शो मध्ये होतात पण मला वाटतं की दॅट कनेक्शन जे प्रेक्षकांचं आणि कंटेस्टंटचं असतं आता होस्ट आणि कंटेस्टंट इट्स इट्स गोइंग टू बी एक्साइटिंग एक्साइटिंग आहे असं तर तुम्ही म्हणालातच या शो बद्दल जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा विचारलं गेलं लग, तेव्हा तुमची रिॲक्शन काय होते माझी पहिली रिएक्शन होते की की खरंच आपण माझी करायची तर इच्छा होतीच परंतु ऍक्च्युली आमची टसल बऱ्याच दिवसावर चालू होती की कधी होतोय माझा पहिला प्रश्न कधी होतो मला करायची तर इच्छा आहे कधी होतो हा खरंच फार महत्वाचा प्रश्न होता आणि मला जेव्हा हे सांगण्यात आलं की हा शो ह्या तारखेला होतोय आणि माझ्या दोन तीन शूटिंग्स होत्या पण मी म्हणालो की मी नक्कीच ऍडजस्ट करेन <laughs> आणि आय ॲम एक्साइटेड की दोन तीन शूट्स मी अलीकडे पलीकडे पुश केलं हा शो करण्यासाठी ओ देण्याचा एकदम जॅन्युअल रीझन किंवा एखादा स्ट्रॉंग रीजन, एक रीजन मला शो एक जो एका शोचा फॅन असतो <laughs> त्याला जेव्हा ही संधी मिळते तो हो म्हणणारच आहे आणि होस्टिंग बिग बॉस मला वाटतं की

परंतु काय की कंटेस्ट कोण आहेत हे मलाही माहित नाही म्हणून त्याची अजून तयारी माझी झालेली नाहीये फॉर्मॅटची झाली कसं व्हायला पाहिजे पण सुरू आणि अजून होणार पण आहे बट इट्स एक्सायटिंग आपण म्हणाला की आपण स्वतः या शो चे खूप मोठे काल आहात तर या शोची अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप अट्रॅक्ट करते खूप आवडते मला तर कुठल्याही शोज चालण्यासाठी ना त्या शोचे इमोशन्स कनेक्ट होणं फार गरजेचं असतं कंटेस्टंट्स येतात त्यांच्याबद्दल आपल्याला काहीतरी माहिती असते पण ते लोक व्यक्ती म्हणून कशी असतात त्या शोमध्ये दहाव्या बाराव्या दिवसानंतर आपल्याला कळलं सुरू होतो त्यांच्यावरती जे जे प्रेशर्स असतात जसं त्यांना त्यांना सामना करावा लागतो त्या प्रेशरबरोबर ते, प्रेशर ते कसे होतात कुठल्या लोकांशी त्यांची मैत्री होते है। है प्रत्ते जन, प्रत्ते नसता। नसता। ते मॉरली कुठे करेक्ट आहेत काय आहे की प्रत्येकजण प्रत्येक वेळी मॉरली करेक्ट असू शकत नाही आपणही नसतो कोणी नसतो परंतु योग्य वेळी तुम्ही काय स्टँड घेता त्याच्याशी ऑडियन्स करेक्ट होतं आणि ते कुठेतरी प्रत्येक कंटेस्टमध्ये इनबिल्ट असतं आणि मला वाटतं की तीच गोष्ट मला फार आवडते बिग बॉसची खासियत म्हणजे बिग बॉस या शोची जितकी चर्चा होते तितकी चर्चा त्याच्या होस्टची सुद्धा होते त्या क्लबमध्ये आलेला आहात आणि सलमान खान ऑफकोर्स तुमचे सगळ्यात चांगले मित्र तुमच्या मैत्रीचे खूप किस्से आम्ही ऐकले आहेत किंवा मिळाल्या ते जसं होस्ट करतात ना तसं मला वाटत आहे जगात भारतात जगात हे हा एक जगातला सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे जगात कोणीही होस्ट करू शकत नाही त्यांची एक इनबिल्ड नॅचरल स्टाईल आहे त्यांचा एक ॲटिट्यूड आहे त्यांचा एक स्वॅग आहे तो फक्त त्यांचाच आहे आणि खरं म्हणजे त्यांना पाहून तर बरंच काय कळतं कसं इंटरॅक्ट करायला पाहिजे कुठल्या मर्यादा जपल्या पाहिजेत आणि कसं आहे की कंटेस्टंट जसे स्टँड घेतात तसं होस्टला सुद्धा स्टँड घेणं गरजेचं असतं आणि तिथं एक थिंगलाईन असते की ते तुमच्या स्वभावामुळे तुम्ही एक एक स्टँड घेऊ शकता परंतु एथिकली मॉरली तो स्टँड त्यावेळेस घेणं फार गरजेचं असतं आणि आय विल ट्राय टेक दॅट स्टँड तुम्ही खूप मोठे मल्टीटास्क करा तुम्ही ऍक्टर आहात फिल्म मेकर आहात प्रोड्युसर आहात तुम्ही तुम्ही टेलिव्हिजन प्रेझेंटर आहात आणखी नव्या भूमिकेमध्ये तुम्ही येताय हे स्टार्टअप आहे तुमचं हे सगळं मल्टीटास्किंग तुम्हाला काय शिकवतं काय देत सर्वात प्रथम ना मी सीकर आहे मला नवीन नवीन गोष्टी करायची फार इच्छा असते आणि मला जर असं म्हटलं की हे शक्य नाही आहे किंवा अवघड आहे तर मला असं वाटलं की ते सर्व पहिलं केलं पाहिजे आणि आयुष्यामध्ये अशा बऱ्याच संधी समोर आल्या आणि आय जस्ट टूप द नॉ आणि कसं आहे की इट्स नॉट की प्रत्येक वेळा तुम्हाला तुम्ही यशस्वी होता किंवा तुम्ही जे पाऊल घेत ते यशस्वी ठरतं परंतु प्रयत्न सोडले नाही पाहिजेत प्लॅटफॉर्म आणि मला वाटतं की uh, सध्या माझ्या आयुष्यात जर काही एक्साइटिंग गोष्ट असेल तर ह्या क्षणी बिग बॉस आहे ही तुमच्या आयुष्यातली आताची सगळ्यात एक्साइटिंग गोष्ट आहे आपण बिग बॉसच्या प्लॅटफॉर्म वरती उभो आपण बिग बॉस बद्दल बोलतोय तुमच्या घरातले बिग बॉस, बॉस? माझ्याच नव्हे एकच बिग असतो तो, तो मुझे एची <laughs> आता आम्ही सगळेजण खूप एक्साइटेड आहोत तुम्ही जितके एक्सायटेड आहात त्याच्यापेक्षा जास्त उत्सुकता शुअर आपल्या सगळ्यांना सगळ्या प्रेक्षकांना तुम्हाला एका वेगळ्या अंदाजात आणि नवीन रूपात बघण्याची त्यासाठी अर्थात शुभेच्छा सुद्धा आहेत